डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्याचा निषेध वरणगावमध्ये तिरंगा सर्कलवर आंदोलन. जळगाव प्रतिनिधी नितीन सुरवाडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानकारक शब्द वापरणाऱ्या व्यक्तीचा निषेध करत वरणगाव शहरातील तिरंगा सर्कल इथं मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध समाज बांधव आणि अर्जुन उपस्थित यांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत संबंधित व्यक्तीवर संविधानिक आणि कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली. तसेच अशी वक्तव्य देशाच्या एकतेसाठी घातक असून संबंधित व्यक्तीस कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यानंतर वरणगाव पोलीस स्टेशनमध्ये निवेदन सादर करण्यात आले. विशेष या निषेध आंदोलनात सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये एक जातीवादी सैतान याने गलिच्छ शब्दामध्ये बडबडून गेलेला आहे. त्या जातीवादी या ठिकाणी आपण निश्चित म्हणून आपल्या वरणगाव शहरामध्ये आंदोलन घेत आहे. या आंदोलन घेण्याचा उद्देश एवढाच आहे, कारण हा भूषण बरंच काही असा बोलून गेलेला आहे, इतर समाजावर सुद्धा तो बोललेला आहे, परंतु इतर समाज रस्त्यावर येण्यासाठी का घाबरता याची मला कल्पना नाही. परंतु एकच असा विषय आहे की ज्या ज्या वेळेस अन्याय, अत्याचार, विटंबना होतात त्या त्या वेळेस फक्त हा बहुजन समाज तर सोडा, फक्त जयभीम समाज हा रस्त्यावर येतो आणि बहुजन समाज फक्त दुरून वाट पाहतो की आपल्याला कोणी म्हणेल, आपल्याला कोणी बोलेल. पण एवढा धाकात न राहता जो आपला प्रतिस्पर्धी आहे, आपल्याला काही विरोध करत असेल, आपल्या माया बहिणीची आबरू वेशीला टांगत असेल, कोण्या महापुरुषाच्या विटंबना होत असेल तर अशा बडव्याला कडक शासन झालं पाहिजे. याच्यासाठी आम्ही आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. या आंदोलनाचा उद्देश असा आहे की 5 तारखेला हा भूषण बरंच असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून खूप बडबडला आणि त्याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटत आहेत. प्रशासनाला सुद्धा त्यांनी अशी ताकीद दिलेली आहे. SP साहेब, DSP साहेब यांची सुद्धा त्यांनी बऱ्याच गलिच्छ शब्दामध्ये असे वाचाळवीरासारखा तो भयानक असा बोललेला आहे. परंतु शासनाच्या लक्षात आल्यानंतर त्या भडव्याला कठोरात कठोर शिक्षा शासनाने केली पाहिजे, कारण असा दुसरा कोणी बोलणार नाही किंवा त्याची ताकद वाढणार नाही. याचं जर तोंड आताच ठेचलं, त्याचे जर हातपाय आताच तोडले तर भविष्यात अशा घटना घडणार नाही, महापुरुषाच्या विटंबना होणार नाही, कुठल्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यावर कोणी बोलण्याची हिंमत होणार नाही. या उद्देशानं सांगायचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी वरणगावमध्ये लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय. या आंदोलनामध्ये फक्त बहुजन समाज न बोलता फक्त जय भीम समाजच प्रतिनिधित्व करतो, याच्या आम्हाला दुःख आहे. असो, आम्ही सक्षम आहे, कारण एका भडव्या म्हटलं ते नाव झाकत नाही, कारण तो सूर्यासारखा आहे, तो प्रकाश देणार आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अफाट असं कार्य आहे आणि त्याची ती लायकी नाही.
आज या ठिकाणी वरणगाव येथे बहुजन समाजाच्या वतीने या ठिकाणी तीव्र निदर्शने केली जात आहे. भूषण पाटील नामक समाजकंटकाने फेसबुक लाईव्हच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती टीका केली. आपत्तीजनक असा व्हिडिओ त्याचा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. भूषण पाटील नामक हे मच्छर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध आणि बाबासाहेबांवरती आपत्तीजनक असा व्हिडिओ फेसबुक लाईव्ह या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये जे जे समोर आले ते ते सर्व नष्ट झालेले आहे. भूषण पाटील नावाचे मच्छर हे आमच्या पायाच्या धुळेने उडून जाईल असे मच्छर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये तसेच अनुसूचित जाती प्रवर्गाचे या राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय सावकारे यांच्या कुटुंबाच्या विरोधामध्ये अत्यंत खालच्या पातळीवरती त्याने जहरी भाषेमध्ये टीका केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनास विनंती करतो की अशा समाजकंटकास तात्काळ अटक झाली पाहिजे. अशा समाजकंटकावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आम्ही ऐकत आहे की हा समाजकंटक म्हणे माथेफिरू आहे. ज्या ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांचा कुणी या अशा प्रकारचा अपमान करते, तेव्हा त्या ठिकाणी त्याला माथेफिरू घोषित केला जातो. अरे, याचा वैद्यकीय दाखला कोणी चेक केला का? हा माथेफिरू आहे, हा मेंटल आहे, हा सायको आहे, असा दाखला कुणी चेक केलेला आहे का? केवळ त्याला वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. तरी त्याने त्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मी माथेफिरू नाही, मी वेडा नाही, मी पागल नाही असं स्वतः कबूल केलेलं आहे. हा व्यक्ती माथेफिरू नाही. जातीय आकसातून, जातीय आकसातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती त्याने अर्वाच्य भाषेत आपत्तीजनक असे शब्दप्रयोग केलेले आहे. आणि या राज्याचे मंत्री सन्माननीय संजय भाऊ सावकारे हे देखील अनुसूचित जातीचे असल्याने त्यांच्यावर देखील जातीय आकसापोटी अत्यंत त्यांच्या कुटुंबावरती खालचे शब्द या समाजकंटकाने वापरलेले आहे. अशा समाजकंटकाला ताबडतोब पोलिसांनी अटक करावी. 48 तासाच्या आत हा समाजकंटक अटक न झाल्यास या ठिकाणी जळगाव बंदची घोषणा आमच्या सर्व संघटनांच्या वतीने आम्ही करणार आहे आणि त्याच अनुषंगाने वरणगाव शहर देखील आम्ही बंद करणार आहे. अरे फाशी.
आषाढी एकादशी चिंचपूर विशेष रिपोर्ट. आषाढी एकादशी निमित्त सिल्लोड तालुक्यातील चिंचपूर गावात भक्तिरसात निहालेला सोहळा पार पडला. गावातील सर्व वारकरी मंडळी आणि महिला मंडळांनी एकत्र येत विठ्ठल पांडुरंगाची मूर्ती रथामध्ये बसवून संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीदरम्यान विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. या भक्तिपूर्ण दिवशी आलीराम मंदिर इथं भारूड कीर्तन आणि भजनाचा कार्यक्रमही पार पडला. या मोठ्या कार्यक्रमात गावातील भाविक भक्तांनी मोठ्या श्रद्धेनं सहभाग घेतला. कार्यक्रमाला पांडुरंग मस्के, हिराजी जंजाळ, जनार्दन भगवान महाराज, एकनाथ पाटील जंजाळ, रामदास जंजाळ यांच्यासह गावातील सर्व नागरिक आणि वारकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चिंचपूरमधील हा एकादशी सोहळा भक्ती आणि एकतेचं उत्तम प्रतीक ठरला.
कृष्ण का?